नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. ज्या पद्धतीने आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हवामानाचा अंदाज देण्यास सुरुवात केली, त्या पद्धतीने आपण स्केच बनवतो. एक स्केच हा महाराष्ट्राचा एक अप्रमाणित नकाशा आहे. फक्त तुम्हाला समजण्याकरता आपण तो एक बनवला आहे. इथं नाशिक मेन्शन केलंय आणि नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि कोकण आणि विदर्भ. बघा, आपण जी काही ही हवामानाची हवामान साक्षरता अभियान चालू केलं आहे, त्याच्यामधून अशा पद्धतीने मी देण्याचा प्रयत्न करतो. काही स्क्रीनवरती तुम्हाला इमेज त्या ठिकाणी टाकत असतो. बघा, 15 दिवसापूर्वी मी एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, सर्वांना आठवेल ते, की भारताच्या 8 ऑगस्टपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये होणाऱ्या 4 सिस्टम, 4 कमी दाबाचे क्षेत्र, लो प्रेशर ते बनणार आणि ते कशा पद्धतीने जाणार. जसं मागचं जे गेलं 2 दिवस नाशिकमध्ये त्यांनी त्यावेळेस आपल्याकडे पाणी दिला, तर आता ते दुसरं येणार, तर दुसरं जे विदर्भ आणि अकोला, अमरावती आणि नाशिकपासून ते अरबी समुद्रात जाणार, तर त्या काळामध्ये आपल्याकडे पाऊस पडतो. बघा, तर सर भारताच्या आसपासची परिस्थिती जर बघितली, ही कोकण किनारपट्टी, संपूर्ण कोकण किनारपट्टी, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि मुंबई, पालघरपर्यंत अशी ही कोकण किनारपट्टी. ह्या कोकण किनारपट्टीला ऑफशोअर ट्रप विकसित आहे, एक मान्सून ट्रप म्हणतात त्याला. ती मान्सून ट्रप विकसित असल्यामुळे साधारणपणे मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं तर अजून 15 दिवस ती विकसित राहण्याची शक्यता आहे. 15 ते 21 दिवसापर्यंत तरी ती फॉरकास्ट पुढचं दिसतंय तिचं. काय होतं माहिती का, जेव्हा आपल्याला बाष्प येतं अरबी समुद्रातून किंवा मादागास्कर, मागच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं की बाष्प कुठून येतं, इंट्रा ट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन म्हणजे जो विषुववृत्तीय इक्वेटर रिजन आहे आपल्याकडं, इंट्रा ट्रॉपिकल कन्व्हर्जन वरती सरकतो आणि जे काही बाष्प येतं ते बाष्प आल्यानंतर ते त्याची एक मान्सून लाईन बनते आणि ती सतत 4 महिने ती सक्रिय असते. जर वीक बाष्प आलं तर त्यावेळेस ती फक्त पश्चिम भागात म्हणजे कोकण किनारपट्टी भागातच पाऊस देते. बघा, नाशिक जिल्हा हा जर बघितलं, नाशिक जिल्हा हा पश्चिम घाटावर वसलेला आहे. पश्चिम घाट म्हणजे कोकण संपल्यानंतर जो काही घाट संपतात, ही जे आपले आपण म्हणतो ना जे 5-6 घाट आहे, त्या 6 घाटानंतर जो जिल्हा लागतो तो पश्चिम घाटावर वसलेला जिल्हा. नाशिक जिल्हा कसारा घाटानंतर नाशिक जिल्हा, इथे नाशिक.
नाशिक जिल्हा हा कोकण संपल्यानंतर पश्चिम घाटावर आहे. त्याच्यानंतर नगरचा काही भाग हा पश्चिम घाटावर येतो. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्याचा काही भाग हा कोकणाच्या संपल्यानंतर पश्चिम घाटावरती येतो. त्यानंतर साताऱ्याचा काही भाग आणि कोल्हापूरचा भाग, असा हा 5-6 जिल्ह्यांचा भाग हा पश्चिम घाटावर या बॉर्डर, या संपूर्ण जिल्ह्याच्या बॉर्डर या ठिकाणी लागतात. आता होतं काय तुम्हाला सांगतो. नाशिक जिल्ह्यातून मला जेव्हा कॉल येतात ना, नांदगावचे कॉल येतात किंवा सिन्नरच्या पूर्व भागातले कॉल येतात किंवा मालेगावच्या येवल्याच्या पूर्व भागातले कॉल येतात की भाऊ हा पाऊस आमच्याकडे येतच नाही. बघा, ज्यावेळेस आपल्याकडे बाष्प येतं, हे वीक बाष्प आहे. इंडियन ओशन डायपल हा न्यूट्रल कंडिशनला आहे. ज्यावेळेस जोरदार बाष्प येतं त्यावेळेस हा संततधार पाऊस हा पडत असतो. आता कसं होतं, वीक बाष्प असल्यामुळे कोकणात पाऊस पडतोय, परंतु नाशिक जिल्ह्याचे जे काही पश्चिम भाग आहे, घोटी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ आणि सुरगाणा आणि नाशिकच्या आसपासचा परिसर, बघा ह्या भागामध्ये पाऊस सक्रिय असतो. म्हणजे बुरबुर पाऊस आपण ज्याला म्हणतो, हलकासा पाऊस, सतत जड स्वरूपाचा पाऊस जो म्हणतो आपण त्याला आपल्या भाषेमध्ये, तर त्या पद्धतीनं तो पाऊस पश्चिम भागात सक्रिय असतो. नाशिक जिल्ह्याचा मध्य भाग, इकडे कळवण, सटाण्याचा पश्चिम भाग, त्याच्यानंतर देवळा, चांदवड, निफाड आणि खाली सिन्नरचा पश्चिम भाग हा मध्य भाग झाला. या नाशिक जिल्ह्याच्या मध्य भागात देखील पाऊस पडतो साधारणपणे, परंतु चांदवडचा पूर्व भाग, मालेगावचा भाग, साधारणपणे नांदगावचा भाग आणि येवल्याचा पूर्व भाग, ह्या पूर्व भागामध्ये हा पाऊस जात नाही. का जात नाही? त्याचं कारण वीक बाष्प, हे जे बाष्प जातं ना, नाशिक जिल्हा पश्चिम घाटावर असल्यामुळे बघा मागच्या वर्षी पेठ सुरगाणा, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी आणि नाशिकच्या आसपास 2300 मिलीमीटर पाऊस पडला, 2300 ते 2400 मिलीमीटर पाऊस पडला बघा. त्याच्यानंतर हा जो भाग आहे दिंडोरीचा आणि नाशिकचा साधारण पिंपळगावपर्यंत, ओझरपर्यंत जो भाग आहे त्या भागामध्ये साधारणपणे 600-700 मिलीमीटर पाऊस झाला. पण पूर्व भागामध्ये 150 मिलीमीटर काही ठिकाणी पडलेला नाही किंवा अन्यथा त्यांना त्या शेतीच तयार करता आली नाही. बघा 150 ते 100 मिलीमीटर काही ठिकाणी त्या भागात 200 मिलीमीटर पाऊस पडला, 200 ते 300 मिलीमीटर, आणि मध्य भागात पाऊस बरा पडला. तर बघा हे जे पावसाचे व्हेरिएशन आहे, तर नाशिक जिल्ह्याचा जर हवामान अंदाज द्यायचा म्हटला तर फार मुश्किल काम आहे, कारण नाशिक जिल्हा हा वसलेला आहे पश्चिम घाटावरती आणि पश्चिम घाटावरती असल्यामुळे तीन प्रकारचं आपल्याकडे पाऊस पडतो. पश्चिम घाटात तो कोकण रिजन आहे, म्हणजे पेठ सुरगाणा, दिंडोरी किंवा त्र्यंबक, घोटी, इगतपुरी त्या भागामध्ये रिपरिप पाऊस पडत असतो. तो मध्य भागापर्यंत येतो कसा तरी, लासलगाव चांदवड बॉर्डर जी आहे आपल्या तिथपर्यंत. पण ह्या भागात तो सिन्नरचा भाग आहे, साधारणपणे दोडी, दापूर वगैरे किंवा पाथऱ्यापर्यंत.
चासनळीपर्यंत त्या भागामध्ये पाऊस खूपच कमी आहे. एक वेगळ्या पद्धतीची एक लाईन ही सिन्नरच्या भागात, धुळीदापूरच्या भागात किंवा पूर्व त्या भागात एक तयार झाली का तिथं खूपच पाऊस कमी पडतो. त्याच्यानंतर इकडं नांदगावचा जो भाग आहे ना त्या भागात मनमाडपासून पूर्व बाजूला देखील एक लाईन आहे तर त्या भागात तो पाऊस कमी जात नाही. पुढे गेल्यानंतर जळगाव चाळीसगावकडे एक वेगळा वेदर पॅटर्न तयार होतो, तो पाऊस वेगळा, त्यांना पाऊस होतो तो पाऊसच वेगळा. परंतु हा जो भाग आहे तसा जर विचार केला तर 12% प्लस मायनसमध्ये पाऊस आहे. जसं इंडियन मेट्रोलॉजिकल मेट डिपार्टमेंटने ते फॉरकास्ट दिलं होतं त्याच्यानुसार आपल्याकडे पाऊस हा 12% अजून कमी आहे. तर तसं जर विचार केला तर काही ठिकाणी 100 मिलीमीटर होतं तर काही ठिकाणी 10 मिलीमीटर होतं, व्हेरिएशन आहे पावसात, त्याच्यामुळं हे सांगावं लागतं मला. बघा आता नगरचं देखील तसंच आहे, पुण्याचं, सातारा आणि कोल्हापूर या पाचही जिल्ह्यांच्या पश्चिम बाजूचे जो भाग आहे, जे पश्चिम बाजूचे जे तालुके तिथं जोरदार पाऊस होतो आणि पूर्व भागात तो पाऊस कमी होतो. हा एक नॅचरल फेनॉमिना आहे. हा नॅचरल फेनॉमिना असल्यामुळे तो पाऊस हा असाच पडणार आपल्याकडे. मात्र पाऊस यंदा मी देखील मेन्शन केलं होतं की पाऊस कसा असणार. बघा पाऊस कधी वाढतो तर बंगाल एल निनोचा प्रभाव संपलाय, साधारणपणे न्यूट्रल कंडिशन आहे तिथे पॅसिफिक ओशनमध्ये, म्हणून बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याकडे लो प्रेशर तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला 15 दिवसापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की 4 लो प्रेशर बनणार 8 ऑगस्टपर्यंत, एक झालंय. आता उद्या जो पाऊस नाशिक जिल्ह्यात येणार, बघा उद्या 15 आणि परवा 16 तारीख, त्यावेळेस नाशिक जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असेल तर ते जे लो प्रेशर येतंय ना, तर ते लो प्रेशर साधारणपणे आपल्याकडे बघा त्याचा ट्रॅक हा असा नाशिकच्या आसपास या पद्धतीने ते अरबी समुद्रात जाणार. तर बघा मित्रांनो, विदर्भाकडून येणार अकोला अमरावती हा जो भाग आहे, जळगाव, साधारण जळगावचा जो भाग आहे पूर्व भागात, जळगाव छत्रपती संभाजीनगरचा जो भाग आहे या भागामध्ये देखील चांगला पाऊस पडेल. इकडे येवल्याचा कोपरगावचा जो भाग आहे त्या भागात देखील पावसाची चांगली शक्यता आहे. पण पावसाचा जो दौर पूर्व आणि उत्तर बाजू नाशिक जिल्ह्याची त्या ठिकाणी असणार. म्हणून मला सांगायचं हे की बऱ्याच लोकांचे कॉल येतात की भाऊ तुम्ही जो पाऊस सांगतात, जोरदार पाऊस सांगतात, हे सांगतात, तो पण तो पडत नाही. मी हा व्हिडिओ त्याकरता बनवला की पूर्व बाजूला पाऊस जात नाही. नाशिक जिल्ह्याचा तुम्ही जर दुसरा एखादा जिल्हा म्हणा, लातूर जर म्हटला नाही ते किंवा नांदेड म्हणा, तर याचा एक वेदर पॅटर्न चेंज होत नाही. संपूर्ण लातूरमध्ये एकसारखाच पाऊस पडतो, नांदेडमध्ये सारखाच पाऊस पडतो, चंद्रपूरमध्ये सारखाच पाऊस पडतो. कारण त्याच्या आसपास कोकण विभाग नाही किंवा पश्चिम घाट नाही किंवा एखादा असा वेगळा वेदर पॅटर्न तयार होईल अशी परिस्थिती समुद्र किनारा जवळ नाही. पण नाशिकपासून 200 किलोमीटर समुद्र असल्यामुळे आपल्याकडे 2-3 प्रकारचे क्लायमेट चेंजेस या ठिकाणी आहे. त्यामुळे नाशिकचं हवामान अंदाज देणं हे फार मुश्किल म्हणजे मुश्किल काम आहे, कारण 3 प्रकारचा वेदर पॅटर्न या ठिकाणी आपल्याकडे असतो.
त्या तुलनेत विदर्भ आणि मराठवाड्यात एकसारखा पाऊस असतो, तिथं अंदाज देणं काही खूप मुश्किल नसतं. त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या संपूर्ण 5-6 जिल्ह्यांना जरी सांगितलं की मराठवाड्यात खूप पाऊस होणार तर बस तेवढाच अंदाज होतो. पण आपल्याकडे तसं नाही आहे, आपल्याकडे व्यवस्थितच अंदाज आणि वेगळा अशा स्वरूपात तो अंदाज द्यावा लागतो. नगरच्या देखील पश्चिम बाजूला तीच परिस्थिती असते. पुण्याच्या, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम बाजूला भरपूर पाऊस पडतो, जो कोकणाच्या लगत असलेला हा सगळा पश्चिम घाट आहे आपल्याकडे. त्यामुळे बघा उद्या 15 तारीख, उद्या देखील नाशिक जिल्ह्यात चांगला पाऊस होईल. 16 तारखेला 15पेक्षा जोरदार पाऊस होईल आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि जसं जसं लो प्रेशर आपल्यापासून जाईल त्या पद्धतीने तो पाऊस आपल्याकडे होणार, त्यामुळे ती काळजी घ्या. मी परवाच्याच मेसेजमध्ये सांगितलं की आज कोणाला पिकांना पावडरी किंवा स्प्रे मारायचे असेल तर मारून घ्या. त्याच्यामुळे 2 दिवस पावसाचा जोर राहील. 17 तारखेला पाऊस असेल पण जोर कमी होईल. 17-18 थोडासा जोर कमी राहील, पण 19-20 तारखेला परत एकदा पावसाचा जोर वाढताना आपल्याला दिसतोय. त्याच्यामुळं बघा एक मला कॉल आला होता आत्ताच 10 मिनिटापूर्वी. त्यांनी सांगितलं का भाऊ एका अमुक अमुक हवामान तज्ज्ञांनी सांगितलं की यंदा दुष्काळ पडणार आहे. तर नाशिक जिल्ह्यातील म्हणा की मराठवाड्यातील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील हवामान अंदाजकांना माझं एकच सांगणं आहे की हवामान अंदाज हा चांगल्या पद्धतीनं द्या की शेतकरी मागच्या वर्षी एक तर दुष्काळ होता, शेतकरी घाबरून जातील अशा पद्धतीने काही चुकीच्या गायडन्स करू नका. हे बघा, इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल कंडिशनला जरी असला तरी तो पॉझिटिव्हकडे जातोय. त्यामुळं ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये देखील चांगला पाऊस होणार, मी आधीच बोललोय 4 महिन्यापूर्वी. त्यामुळं शेतकरी घाबरून जातील असं काही करू नका. त्याच्यामुळं मी जे सांगतोय मॉडेल आधारित सांगतोय, त्याच्यामुळं अशा काही वेगळ्या पद्धतीचे स्टेटमेंट काही कोणी देऊ नका असं माझं एक मत आहे. त्यामुळं हा अंदाज हा शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या की आपल्याकडे पाऊस जे येणार वीक बाष्प असल्यामुळे फक्त झड टाईप पाऊस चालणार, मात्र जेव्हा जेव्हा लो प्रेशर येईल तेव्हा पावसाचा जोर वाढणार आणि त्याच वेळेस आपल्याकडे आत्तापर्यंत जरी पाऊस कमी असला तरी त्याची तूट ही भरून निघणार आहे, जेणेकरून पिकं आत्तापर्यंत व्यवस्थित आहे नाशिक जिल्ह्यातली. अजून कुठलाही काही त्याला हानी झालेली नाही, अजून पाऊस पडला तर सर्व काही व्यवस्थित होईल. अशा पद्धतीनं हा जो काही अंदाज आहे हा तुम्ही लक्षात घ्या आणि उद्या 15 आणि 16 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या आसपासचे जे जिल्हे, नंदुरबार असेल किंवा नगर असेल, जळगाव असेल किंवा इतर आसपासचे जे काही छत्रपती संभाजीनगरचा एरिया आहे त्या भागात देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे. आणि ते देखील लोक म्हणतात की बाबा आमच्या देखील जिल्ह्याचा अंदाज चालू करा. पण होतं काय बघा, एकाच जिल्ह्यात जर एवढे व्हेरिएशन आहे तर इतर जिल्ह्यांचा जेव्हा मी अंदाज द्यायला जर लागलो तर माझ्या जिल्ह्याला न्याय देता येणार नाही मला. त्याच्यामुळे मी फक्त माझ्या जिल्ह्याचा अंदाज आणि आसपासच्या जिल्ह्याचा कोणी काही विचारलं तर मला राज्यभरातून कॉल येत असतात, मी सर्चिंग करून तेवढ्या पुरतं त्यांना सांगतो. पण बघा, पूर्ण जिल्ह्यांचा जर सांगत बसलो तर तो अंदाज 100% चुकूनच जाणार, तो काही होणार नाही. त्याच्यामुळं मी माझ्या नाशिक जिल्ह्याचा अंदाज देऊन आसपासच्या जिल्ह्यांचा तुरळक अंदाज देण्याचा या ठिकाणी मी शॉर्टमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यावा आणि त्यानुसार कामाचं नियोजन करावं. पुढचा जो व्हिडिओ देणार तो एखाद्या रोग आणि कीड नियंत्रण या संदर्भात देणार आहे. त्यानुसार हा जो चॅनल बनवला याचं कारण एकच की टेक्स्ट मेसेज देताना जर त्या टेक्स्ट मेसेजला 2.5 आणि 3 तास जर मला सेंड करायला लागत असतील तर शेती करून आणि ह्या सगळ्या गोष्टी शक्य नाही. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनललाच असा बनवला की वेगळा बनवण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये माझं नाव दिलं त्याला दिपक जाधव. त्याच्यानंतर हवामान, शेती, हवामानानुसार मी हवामानाचे मेसेज त्याच्यावर टाकत असतो. त्यानंतर शेती सदरामधून मी रोग, कीड नियंत्रण, वेगवेगळ्या तणनाशकं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि फॉर्म्युले त्या ठिकाणी त्या शेती सदरामध्ये मी टाकत असतो. पुढचा टोमॅटोच्या करप्यावर देखील एक व्हिडिओ मला बनवायचा आहे. त्याच्यानंतर जे अध्यात्म आहे त्याच्यात आत्तापर्यंत आपण अध्यात्मावर व्हिडिओ काही बनवलेला नाही, पण बनवायचं आहे. त्याच्यानंतर जे पुढचं आहे ते म्हणजे शरीर, आरोग्य, आरोग्यावर देखील आतापर्यंत व्हिडिओ दिला नाही पण द्यायचा, आणि योगा, अशा सगळ्या 5 वेगवेगळ्या आणि आपल्या शेतकऱ्यांच्या आणि मानवी जीवनाशी निगडीत त्या गोष्टी कंटेंट आहे त्या ठिकाणी या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाण्याकरता माझा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, भविष्यामध्ये जर सबस्क्रायबर वाढले तर डायरेक्टलीच फक्त मला फक्त व्हिडिओ बनवून टाकायचा आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल असं होईल. शेअरमध्ये आपल्यासारख्या शेतकरी माणसाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेअर करणं किंवा इतका वेळ त्यात देणं हे शक्य नाही. ज्यांचे व्यावसायिकरित्या हवामानाचे अंदाज असतात त्यांना ते शक्य आहे, पण आपल्यासारख्या शेतकरी माणसाला त्या गोष्टी शक्य होत नाही. त्यानुसार हा जो अंदाज दिला तो तुम्ही लक्षात घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.